नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज हा एक अत्यंत वेगळा व्हिडिओ. हजारो शेतकऱ्यांनी संस्थेमध्ये फोन करून विचारणा केली आणि विनंती केली. Mission Organic जे काम करतं ते नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातील काम करतं, हे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि त्या लाखो शेतकऱ्यांनी मिशन ऑरगॅनिकच्या तंत्रानं म्हणजे नैसर्गिक पारंपरिक शेती पद्धतीनं शेती करून त्याचा फायदा घेतलाय, त्याचा लाभ घेतलाय आणि माझे हजारो शेतकरी आज कर्जमुक्त झालेत. माझं आराध्य दैवत श्री दत्तगुरूंच्या कृपेनं हे जे शिवधनुष्य आम्ही उचललं, ह्या शिवधनुष्य उचलल्यानंतर आज तुमच्यासारख्या लाखो शेतकऱ्यांनी आम्हाला अतिशय योग्य रीतीनं पाठिंबा दिला, सहमत झाले आमच्याशी आणि रसायन सोडून ते निसर्गाकडे आले आणि नैसर्गिक शेती करायला लागले. मित्रांनो, नैसर्गिक शेतीमध्ये मी अनेक माझ्या भाषणामध्ये सांगितलंय की भगवंतानं ही सृष्टी निर्माण करताना ह्या सृष्टीमध्ये तुम्हाला आम्हाला जगण्यासाठी, शेती व्यवस्थेसाठी अनेक गोष्टी मुबलक आणि मोफत दिलेल्या आहेत. ह्या निसर्गातील मुबलक मोफत असलेल्या गोष्टी ज्या ईश्वर निर्मित आहेत, ज्या परमेश्वर निर्मित आहेत, त्या गोष्टींचा उपयोग तुम्हाला तुमची शेती करताना वापर करता यायला हवा. शेतकरी मित्रांनो, भारतातल्या अनेक शास्त्रज्ञांनी शेती व्यवस्थेवर, निसर्गावर प्रचंड काम केलंय. अनेक शास्त्रज्ञांनी त्यांचं आयुष्य खर्ची टाकून तुमच्यासाठी अनेक शोध लावलेत जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पण शेतामध्ये काम करत असताना माझ्या कष्टकरी, मेहनती, प्रयोगशील शेतकऱ्याला भारतीय शास्त्रज्ञांनी शोध लावलेले बहुमूल्य महत्त्वाचे संशोधन शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. माझं म्हणणं असं आहे की ते शेतकऱ्यांच्यापर्यंत मुद्दाम पोहोचवलं गेलं नाही. तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये अतिशय सोपी गोष्ट सांगणार आहे. माझ्या अनेक शेतकऱ्यांना ती माहिती आहे, त्याचा ते प्रयोग करतायत. पण ज्या शेतकऱ्यांना माझ्यापर्यंत पोचता येत नाही आणि मला देखील अनेकांच्यापर्यंत पोचता येत नाही, अशा अनेक शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. नैसर्गिक पारंपरिक शेती ही मोफत असते मित्रांनो, मुबलक मोफत नेहमी मी सांगतो. आजचं जे सांगणार आहे ती गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यांना गांभीर्यपूर्वक ऐका आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये त्या गोष्टीचा प्रयोग करा आणि त्याचा अनुभव घ्या.
निसर्गामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यातली पहिली गोष्ट म्हणजे पाणी, जे सर्वांना मुबलक आणि मोफत मिळतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही भागात असाल, तुमच्याकडे उपलब्ध असलेलं जे नैसर्गिक पाणी आहे, जे विहिरीचं असेल, तलावाचं असेल, पाटाचं असेल, बोरिंगचं असेल, कॅनॉलचं असेल, जे कुठलं तुमच्याकडे मिळणारं पाणी जे शेताला तुम्ही वापरता, ते पाणी हे जीवन, त्यातली एनर्जी ही प्रचंड आहे. पाण्याशिवाय शेती होत नाही. तुम्हाला जमिनीमध्ये पाणी द्यावं लागतं हे प्रत्येकाला माहिती आहे आणि तुम्ही प्रत्येकजण देता. पण पाण्याचा अजून एक उपयोग जो मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. दररोज संध्याकाळी 6 नंतर, वेळ महत्त्वाची आहे मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजल्यानंतर तुम्ही तुमच्या पाठीवरच्या पंपामध्ये पाणी भरून घ्या. फक्त पाणी, त्याच्यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही, उपलब्ध असलेलं कुठलंही पाणी. वेळ महत्त्वाची, संध्याकाळी 6 नंतर. याचं कारण दिवसभर जे ऊन तापलेलं असतं, जे वातावरणामध्ये उष्मा असतो, तो उष्मा कमी व्हायला पाहिजे, थोडा गारवा चालू व्हायला पाहिजे. सूर्य जेव्हा मावळतीला जातो मित्रांनो, संध्याकाळी 6 नंतर रात्री किती वाजेपर्यंत, जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा फक्त पाणी भरून घ्या आणि त्या पाण्याची फवारणी कुठल्याही पिकावर कुठल्याही अवस्थेला तुम्ही आठवड्यातून कमीत कमी एक वेळेला करा. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, तुमच्या पिकावर जर पाणी तुम्ही फवारलं कुठल्याही अवस्थेत, ते लहान आहे, मध्यम आहे, मोठं आहे, काढणीला आलंय, फुलावर आलंय, फळावर आलंय, कुठल्याही अवस्थेला, अगदी उगून 2-4 पानावर आलं असल्यापासून काढणीपर्यंत कधी पाण्याची फवारणी केल्यानंतर मित्रांनो तुमच्या पिकाचं उत्पन्न 30% वाढतं. ऐकताय व्यवस्थित? विश्वास बसत नाही ना तुमचा? पाणी फवारणीनं उत्पन्न 30% वाढतं मित्रांनो, हे खरं आहे आणि हे जादू चमत्कार नाही. आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र, महाराष्ट्रातले एक शास्त्रज्ञ, अमरावती जिल्ह्यातील अमरावतीतील डॉक्टर मनोहर खके पुण्यामध्ये राहतात कोथरूडला, मी त्यांना भेटून आलोय. डॉक्टर मनोहर खकेंनी त्यांच्या आयुष्यातील 25 वर्ष याचं संशोधन केलेलं आहे आणि या विषयावर त्यांनी आंतरराष्ट्रीय पेटंट मिळवलेला आहे. हा पेटंट ऑनलाईन उपलब्ध आहे, अभ्यासू लोकांनी तो शोधावा आणि त्याचा अभ्यास करावा. डॉक्टर मनोहर खके या आपल्या शास्त्रज्ञांनी हवेतून पाणी देऊन तुमच्या पिकाचं उत्पन्न 25-30% वाढतं याचे हजारो प्रयोग केले आणि शोधप्रबंध त्यांनी तयार केला आणि त्याला आंतरराष्ट्रीय पेटंट मिळालं. हवेतून पाणी देणं म्हणजे एअर इरिगेशन. जसं आपल्या पिकाला जमिनीतून पाणी हवं असतं मित्रांनो, तसंच तुमच्या पिकांना हवेतून पाणी देखील हवं असतं. आणि हवेतून पाणी दिल्यानंतर हवेतला जो 78% नायट्रोजन आहे तो नायट्रोजन हे पाणी घेऊन जमिनीवर येतं, पानावर येतं, जमिनीवर बसतं, नायट्रोजन फिक्सेशन होतं.
तुमचं झाड निरोगी सदृढ होतं, रोगमुक्त होतं. 50% रोग कमी येतात झाडाचे, फुटवे चांगले येतात, झाड निरोगी होतं, तुमचं कुठलंही पीक सदृढ सशक्त होतं, पिकाची प्रतिकारशक्ती वाढते मित्रांनो, आणि पर्यायानं तुमचं सर्वांचं उत्पन्न 25 ते 30% वाढतं. आता पाणी जास्त झालं तर कुठला अपाय होणार आहे का? नाही ना. सध्या गेले 6 महिने पाऊस पडतो आहे, तरी देखील आपली पिकं तग धरलेली आहेत. मित्रांनो, आठवड्यातून एकदा कमीत कमी, जर दोनदा तुम्ही देऊ शकला तर अतिशय उत्तम. प्रत्येकानं पाण्याचा फवारा तुमच्या कुठल्याही पिकावर घेऊन बघा, तुमचं पीक निरोगी होईल, हिरवगार होईल, फुटवे चांगले होतील, फुलं गळणार नाहीत, फळं गळणार नाहीत, उत्पन्न चांगलं येईल. किती सोपं आहे सांगा. पाणी हे टॉनिकचं काम करतं. तुम्हाला शेतीसेवा केंद्रामध्ये जाऊन कुठल्याही प्रकारचा ग्रोथ प्रमोटर टॉनिक आणण्याची गरज नाही. भगवंतानं प्रत्येकाला जे नैसर्गिक पाणी दिलंय, हे पाण्याचा फवारा मारल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढतं. याला म्हणतात air irrigation. Doctor Manohar Khake या थोर शास्त्रज्ञांनी हा शोध लावलाय, आपल्या महाराष्ट्रातले आहेत. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यानं पाण्याची फवारणी करून पिकाचं उत्पन्न वाढावं ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो. आणि आपल्या परंपरेप्रमाणे पुन्हा एकदा माझ्या दत्तगुरूंच्या चरणी माझी प्रार्थना, माझ्या सर्व शेतकरी बंधूंचं आरोग्य चांगलं राहू देत, प्रत्येकाच्या हाताला यश येऊ देत आणि माझा प्रत्येक शेतकरी हा आनंदी समाधानी राहू देत. धन्यवाद.